ॲडव्होकेट रवींद्र बबन जाधव. मी अकलूज अ, मंडळचा भारतीय जनता पार्टीचा संग्रामनगरचा कार्यकारिणी सदस्य आहे. आता अ, येऊ घातलेल्या संग्रामनगर येथील जिल्हा परिषद व पंचायत समितीची निवडणूक आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या कमळ या चिन्हावरून जिल्हा परिषदेसाठी मेघा कचरे उभा आहेत आणि पंचायत समितीसाठी राजेश्वरी माने पाटील उभा आहेत. आता प्रचारामध्ये सर्वसामान्य सर्व संग्रामनगरमधील जनतेचा अतिशय सुंदर प्रतिसाद माने पाटील कुटुंबातील राजेश्वरी माने पाटील यांना आहे. आणि संग्रामनगरमधील मी आज सांगतो की जिल्हा परिषदेचा गट मेघाताई कचरे आणि राजेश्वरी माने पाटील या शंभर टक्के अ, निवडून येणार आहेत. आणि हे अ, सर्वच म माळशिरस तालुक्यातील जिल्हा परिषद व पंचायत समिती अ, नऊ जिल्हा परिषद व अठरा पंचायत समिती अतिशय भारतीय जनता पार्टीसाठी सुंदर असा प्रतिसाद आहे. कारण महाराष्ट्रामध्ये देवाभाऊंच्या नेतृत्वाखाली लाडकी बहीण योजना, सर्व योजना भारतीय जनता पार्टीने दिलेल्या आहेत. त्यामुळे अ, माढा लोकसभेचे खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील व अ, आमदार उत्तमराव जानकर साहेब हे जे गणित मांडत आहे की नऊ अठरा झिरो होईल, ते अतिशय खोटं आहे. आणि भारतीय जनता पार्टी ही दोन खासदारापासून देशात एक नंबर पक्ष सध्या झालेला आहे. आणि उद्या भारतीय जनता पार्टी अ, यशवंतनगर ग्रामपंचायत सुद्धा एक उमेदवार ह्यांना निवडून येणार नाही किंवा वेळापूरचा, अशी भारतीय जनता पार्टीची भविष्यात वाटचाल असणार आहे. एवढीच मी प्रतिक्रिया देतो.